नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आज आम्ही तुमची मुलाखत घेणार आहोत. तुमचे नाव काय सांगा.
माझं नाव पिसाळ वैभव चंद्रसेन.
तर आज आम्ही तुम्हाला इस्रोच्या परीक्षावर प्रश्न विचारणार आहोत, ते तुम्ही सांगा. इस्रोच्या परीक्षेला तुम्ही कोणते कोणते पुस्तकं वाचले?
इस्रोच्या परीक्षेचा अभ्यास हा शाळेच्या अभ्यासक्रमावरच आधारित होता आणि त्यासाठी आम्ही फक्त शाळेचीच पुस्तकं वाचली. त्यामध्ये फक्त एका वर्गाचे नाही तर 5वी ते 8वीपर्यंतच्या सगळ्या वर्गांचा अभ्यास होता.
जास्त ते दुसऱ्या परीक्षामध्ये अवघड गेला का पेपर पहिल्या पेपरमध्ये अवघड गेला?
तसं तर इस्रोच्या परीक्षेची तीनदा परीक्षा झाली ती. एकदा केंद्रावर झाली, दुसऱ्यांदा तालुक्यावर, तिसऱ्यांदा जिल्हास्तरीय झाली. तर मला केंद्रावरचा पेपर दोन्ही पण सोपाच गेला होता, पण तालुक्याला गणित सोपा गेला पण विज्ञान थोडा अवघड वाटलं. आणि जिल्हास्तरीय परीक्षेमध्ये विज्ञान सोपा गेला आणि गणित अवघड गेला.
तुम्ही पेपर देताना कसं वाटलं तुम्हाला? वाटलं पास होताल का नाही?
पेपर तालुक्याला जेव्हा मी परीक्षा द्यायला गेलो होतो ना, तेव्हा माझ्यासमोर एक जण मुलगा बसला होता. तेव्हा त्याची लिहिण्याची स्पीड आणि सगळं बघून मला वाटलं आता असे सगळे असू शकते, आपला नंबर येतो की नाही, पण तरी पण माझा नंबर आला.
तुमच्यासोबत तिकडं अमेरिकामध्ये किती जण गेलता तुम्ही सगळेजण?
अमेरिकामध्ये आम्ही 11 तालुक्यामधले 11 जण, 3 अधिकारी व 1 डॉक्टर असे 15 जण गेलो होतो.
तुम्ही तिथे किती दिवस राहिले?
तिथं आम्ही 8 दिवस 9 रात्र, नाही 8 रात्री 9 दिवस असं.
कोणत्या महिन्यात गेलता, कोणत्या तारखेला?
मी इथून 7 सप्टेंबरला निघालतात व वापस 18 सप्टेंबरला आला.
तिथं पोहोचाय अमेरिकामध्ये किती दिवस लागले?
अमेरिकाला जायला आम्ही 2 फ्लाईट केल्या त्या, म्हणजे मुंबई ते इस्तांबूलला एक फ्लाईट होती आणि इस्तांबूल ते मियामी, म्हणजे अमेरिकेतलं एक शहर आहे मियामी, तिथं एक फ्लाईट होती. मग मुंबई ते मियामीला इस्तांबूलला जायला 4 तास लागले आम्हाला आणि इस्तांबूलवरून अमेरिकाला जायला 16 तास लागले, असे टोटल 20 तास लागले.
तिथले तुमच्यासोबत मित्र होते ते तुम्हाला जास्त बोलत होते का नव्हते?
आता सोबत असणारे बोलतो
त्यांची भाषा कळत होती का
अमेरिकेतले म्हणून, अमेरिकातले असं जास्त बोलत नाही ते, म्हणजे अमेरिकातल्या माणसाचं असं म्हणणं आहे की आपलं काम आणि आपण आपलं बाकीच्यांना असं आपल्या इकडे जसं काय चाललं असतं तसं बोलत नाही ते.
अमेरिकामध्ये? तिथं असा फ्रेश असते का घाण ही?
अमेरिकामध्ये स्वच्छता एकदम भारी.
अमेरिकामधले पैशाच्या नोटावर कशाचे चित्र आहे?
अमेरिकामध्ये डॉलर आहे, पण ते डॉलर $1, $2, $5, $10, 50, 100 असे डॉलरच्या नोटा आहेत. त्या प्रत्येक डॉलरवर वेगळा फोटो आहे. म्हणजे आता एकच्या डॉलरवर अमेरिकाचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टनचा फोटो आहे. तर प्रत्येक एक डॉलरवर त्यांचाच फोटो आहे. मग नंतर $5च्या ह्याच्यावर दुसऱ्या एका माणसाचा, मग त्यांचाच $5 ह्याच्यावर, तर पुन्हा $10 ह्याच्यावर तिसऱ्या माणसाचा, पुन्हा $20 ह्याच्यावर चौथ्याचा, 50वर पाचव्याचा असं.
तुम्हाला विमानात बसल्यावर कसं वाटलं, कसा अनुभव असं वरी असं उडताना विमानामध्ये बसला होती वरी असं जाताना कसं वाटलं?
विमानात त्यांच्या अमेरिकेला जाण्याच्या आधी बसलो होतो इस्रोला जाताना. मग इस्रोचं असताना पहिल्यांदा जेव्हा विमानात बसलो तेव्हा आम्हाला काही अनुभव नव्हता विमानाचा. मग जेव्हा बसलो तेव्हा आम्हाला आता काय होणार काय नाही काहीच माहीत नव्हतं. पण आम्ही जेव्हा प्लेन टेक ऑफ करायला लागलं तेव्हा आधी तर आम्ही मागं झालो, नंतर आम्ही सरळ झालो होतो, पण आम्हाला असं खाली ओढायल्यासारखं होत होतं, कारण गुरुत्वाकर्षण शक्ती वर झाल्यामुळं होत होते. आणि का मागं पडलो आणि पुढं निघलो.
आणि तुम्ही अमेरिकामधून इकडं आल्यास आधी पहिल्या सुरू काय म्हणजे मम्मी पप्पाला कुणाला आधी म्हणलं मला तिकडं अशी मजा आली तशी?
तसं तर आम्ही फोनवर सगळं सांगतच होतो. आता फोन लागत नव्हता, व्हॉट्सअप कॉलवरून लावत होतो. अमेरिकाहून आल्यानंतर आम्हाला आधी बीड इथे आलो, बीडवरून नंतर घरी आलो, मग घरी सगळ्यांना सांगितलं.
मला घरी आल्यास काय म्हणजे कसं वाटलं का, म्हणजे आजी आजोबा विचारतात की नाही निरीक्षण करून जेवायला देत होते का नव्हते, नीट बोलत होते का नव्हते असं विचारत असतील.
तसं सगळं सांगितलं.
आणि पुन्हा इकडं आल्यास ज्या शाळेमध्ये तुम्ही परीक्षा दिली त्या शाळेमध्ये जाऊन लेकरांना काय काय सांगितलं?
आता मी आधी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंबेफळ या शाळेत होतो आणि अमेरिकाला जेव्हा मी गेलो तेव्हा मी आठवीत होतो आणि मी परीक्षा दिली तेव्हा मी सातवीत होतो, म्हणून मला शाळा बदलावी लागली. मी ज्या शाळेत आधी होतो जिल्हा परिषद शाळेत, नंतर मी अमेरिकाहून परत आल्यास तिथं गेलो, मुलांना मी कसं कसं फिरलो, काय काय पाहिलं हे सर्व सांगितलं.
श्रीहरिकोटामध्ये काय काय बघितलं ती?
श्रीहरिकोटामध्ये आम्ही गेलो नाही, आम्ही तिरुवनंतपुरमला गेलो. तिथं स्पेस स्टेशन तिथं स्पेस स्टेशन पाहिलं. व वैज्ञानिक ते स्टेशन कसं ऑपरेट करतात, ते वर गेल्यानंतर या मशीन असतात ना, मशीनवर ते ऑपरेट करतात ना, तर ते जसं ऑटोमॅटिक ऑपरेटिंग होते ते.
कसलीच एखादी परीक्षा दिली का पुन्हा नाही वेगळी?
म्हणजे अशी स्पर्धा परीक्षा. त्यानंतर एक आठवीला NMMS परीक्षा दिली.
त्याच्यामध्ये कसा अनुभव होता? कोणता अवघड विषय गेला त्याच्यामध्ये?
त्यामध्ये काय, त्यामध्ये दोन पेपर असतात. त्यात एक मॅट आणि दुसरा सॅट असतो. मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी. त्याच्यात असतं सगळं, आरशातील प्रतिमा, चौरसातील संख्या नियम असं असतं. आणि दुसरा पेपर असतो सॅट, म्हणजे आठवीच्या वर्गातील सर्व विज्ञान, गणित, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र या सर्व विषयांचा मिळून एक पेपर तो.
आणि त्या त्या सगळ्या विषयामध्ये कोणता अवघड विषय गेला त्या परीक्षेमध्ये?
मला तसं तर अवघड कोणताच गेलं नाही, पण सॅटच्या पेपरमध्ये मला कमी मार्क्स पडले. मॅटच्या पेपरपेक्षा सॅटच्या पेपरमध्ये कमी.
तुम्हाला काय वाटते आता मी पास होईन का नाही असं?
आम्हाला कार्बन कॉपी दिली तिथं. मग मी घरी आल्यानंतर यूट्यूबवर माझा पेपर चेक केला, तर मला त्यात 115 ते 120च्या आत मार्क पडू शकतात.
आणि आता तुमच्यासोबत तिथं जाताना किती मुले होते आणि किती मुली?
परीक्षेला एकूण 34 जण होतात. त्यापैकी 14 मुलं होते व 20 मुली होते.
आणि तिथे जाताना प्रत्येकाला एकच पेपर देत असतील का वेगळे वेगळे? म्हणजे सारखी ती परीक्षा, ती हे काय म्हणते ते प्रश्न, हां, प्रश्नपत्रिका.
प्रश्नपत्रिका. हां, त्या नवोदयच्या पेपरला तसं होतं, प्रत्येकाला वेगळी प्रश्नपत्रिका. पण आता जे परीक्षा झाली ना, त्याच्यामध्ये प्रत्येकाला एकच पेपर होता, म्हणजे सारखाच. त्याच्या असं कोडिंगमध्ये काही नव्हतं.
आणि पुन्हा परीक्षा होऊन येताना तुम्ही कशानं आला इकडं?
आम्ही परीक्षेला जाताना आता ॲटोनच आलो,
आता
कारण परीक्षा इथं अंबाजोगाईलाच होती.
पुन्हा तुम्ही आता शाळेमधून आल्यास किती तास अभ्यास करता दररोज?
शाळेतून आल्यास तर मी एक टाईम टेबल बनवलं आहे. टाईम टेबलनुसारच मी अभ्यास करतो.
जास्त देवभक्त मानता का आपल्या त्याच्यावर, आपल्याला काही बनायचं ते त्याच्यावर, म्हणजे देवा म्हणजे सारखं देवाची पूजा करता का सारखा अभ्यास जास्त म्हणजे?
म्हणजे आता मला असं का देवाची पूजा करण्यात टाईम घालवता का अभ्यासात टाईम घालवता, तसं नाही, वेळेचं नियोजन करून सगळंच करतो.
हां हां. बरं. या ठिकाणी आपली मुलाखत संपलेली आहे. धन्यवाद टाइम दिल्याबद्दल. Thank you.
Okay.